महाराष्ट्राची Sant parampara असेल आणि ही नवीन प्रवचनकारांची आलेली ही ही परंपरा म्हणूया आपण त्याला, संत परंपरेत नको म्हणूया, ही परंपरा आहे. याच्या याच्यामध्ये डिफरन्स करायचा असेल तर लोकांनी नक्की काय केलं पाहिजे असं तुम्ही सांगाल?
हे बघा, आपण हे जी काही नवीन कीर्तनकार आहेत ज्यांना कीर्तनाशी फार काही घेणं देणं नाही, सोशल मीडियावर काहीतरी फॉलोअर्स असले पाहिजेत, कंटेंट क्रिएट केला पाहिजे, आपल्याला फॉलोअर्स आले तर आपल्याला पेमेंट चालू होईल, काही करा बोललं तरी लोक आपल्याला जे आहे ते शेअर करतील. आणि आपण बघतो की सोशल मीडियावर फार काही आम्ही चांगलं सांगितल्यावर ते शेअर होत नाही, पण एखादं काहीतरी चुकीचं बोलून घाणेरडं बोललेलं किती शेअर होतं हे आम्ही अनेक वेळेला बघितलंय. पण कंटेंट क्रिएटर व्हायचं का आपण आहे त्या पदावर राहायचं हा आपला प्रश्न आहे. आता आम्ही अनेक वर्ष सामाजिक कार्यात आहे, अगदी मी बिग बॉस मध्ये जाऊन आले, आताही आमच्यावर एक चित्रपट येतोय, मलाही बऱ्याच जणांनी सांगितलं की ताई हा चित्रपट करताना तुम्ही शॉर्ट कपडे घाला. आपण जेव्हा काही काम करत असतो आपण कसं राहायचं आपण काही मर्यादा स्वतःला घालून घेतलेल्या आहेत. आम्हाला घरामध्ये कुठल्याही काही सांगितलं नाही, पण आपण जेव्हा एका समाजामध्ये राहतो आपण आपली विचारसरणी काय ठेवली पाहिजे. मला प्रसिद्धी झोता द्यायचं म्हणून मी दररोजच तुम्हाला फोन करायचा आणि मला दररोज हा विषय बोलायचा असं नसतं. आपल्याला कुठल्या विषयावर वक्त व्यक्त व्यक्त व्हायचंय आणि व्यक्त होताना आपण व्यक्त होताना त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आपण त्यात संवेदनशील आहोत का, आपण ते मार्गी लावू शकतोय का, हे सगळं बघणं गरजेचं आहे. आणि मी प्रॅक्टिकल चळवळीत काम करणारी कार्यकर्ती आहे, त्यामुळे मी जास्त गोष्टी या ज्या आहेत त्या प्रॅक्टिकली अजून करण्यात जे आहे ते त्याला प्राधान्य देते. कंटेंट क्रिएटर आणि आत्ताचे नवीन जे आहेत ते कॉमेडियन किंवा आपण म्हणू आपण त्यांना काही कीर्तनकार म्हणणार नाही, पण कीर्तनकार हे समाज प्रबोधनकार असतात. आणि नवीन परंपरेतले जे कीर्तन प्रवचन सांगणारे आहेत ते मला असं वाटतं की ते काही फार प्रबोधनकार नाहीत. ते स्वतःची एक इमेज तयार करण्यासाठी किंवा स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी त्यांनी सांगितलेल्या काही ज्या कॉमेडी गोष्टी असतात त्याच्यावरून ते त्यांची जी आहे ती इमेज ठरत असते आणि लोक शेअर करत असतात. सोशल मीडियावर हौशे नवशे गवशे लोक आपल्याला बघायला मिळतात. कुणाला वाटलं की नाही बाबा हे अशा पद्धतीनं अरे तुरे बोलतात, शिवे शिवराळ भाषा वापरतात, एखादं चुकीचं वापरतात, तर ते जास्त शेअर केलं जातं. पण मला असं वाटायचं वाटतं की शेअर काय होतंय याच्यापेक्षा आपण लोकांना काय सांगतोय ते भलेही कमी लोकांपर्यंत पोहोचू दे. म्हणजे आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की एखादी गर्दी कमी असली तरी चालेल, पण तिथं दर्दी लोक असले पाहिजेत. तसं आपण काय सांगतोय, आपल्या सांगण्यामध्ये संत साहित्याची परंपरा आहे का आपण खरोखरच उगीचच काहीतरी सांगायचंय म्हणून कॉमेडी सांगतो किंवा एखादी कुठली तरी गोष्ट ऐकायची आणि मग ती त्याच भाषेत ग्रामीण भाषेत कुठली तरी सांगायची आणि ती लोकांपर्यंत पोहोचवायची. पण ती पोहोचवली तरी ग्रामीण गावरान भाषेमध्ये सुद्धा तुम्ही चांगला संदेश देताय का, तर बऱ्याच वेळेला तो दिसत नाही. त्यामुळे नवीन आलेल्या परंपरेने हे जे काही प्रवचनकार आहेत त्यांना कीर्तनकार म्हणू नये, त्यांना प्रबोधनकार म्हणू नये. आणि त्यांना खरोखरच प्रबोधन करायचं असेल तर चांगल्या गोष्टीचं करा. आता अनेक प्रकरणं आलेली आहेत, आता डॉक्टर महिलेचं प्रकरण आलंय, ते होऊ नये त्या पद्धतीचं प्रकर जे आहे ते कशा पद्धतीनं गावागावात जातीय सलोखा नांदला नांदला पाहिजे. मध्यंतरी बीडचं प्रकरण संतोष देशमुखांचं झालं, त्यानंतर आपल्याला काय काय तिथे सगळीकडे चांगल्या पद्धतीने सांगता येईल, गुन्हेगार मुक्त महाराष्ट्र कसा करता येईल, बलात्कार कसे थांबले पाहिजे, हे कोणीच काही बोलायला तयार नाहीये. हे नवीन परंपरेचे कीर्तनकार म्हणण्यापेक्षा कलाकारच म्हटले पाहिजे, कारण कलाकार कसं आहे की वेगवेगळ्या भूमिका निभावत असतो. मग तो अगदी डान्सही करतो, नाटक करतो, तो अनेक गायन करतो, बऱ्याच वेगवेगळ्या कला त्याच्याकडे असतात. त्यामुळं यांना नवीन हे जे कोणी परंपरेचे प्रवचनकार आहेत त्यांना कीर्तनकार म्हणू नये. कीर्तनकार जे आहेत ते संत साहित्याचा गाढा अभ्यास असणारे आहेत, ते तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं तुमचा तुम्हाला घडवणारे आहेत. तुम्हा तुम्हाला जेव्हा ते उपदेश द्यायला येतात, ते जेव्हा तुम्हाला सांगायला येतात, तेव्हा खऱ्या अर्थानं अध्यात्माची सांगड आपल्या संसाराशी आणि नवीन आधुनिक विज्ञानाची जी आहे ती सांगड लावून देतात. आणि त्या बाबतीत आपण कसा बदल केला पाहिजे, कशा पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये जे आहे ते पुढे गेलं पाहिजे, अशा पद्धतीचं जे आहे ते कीर्तन असतं, त्यांना कीर्तनकार म्हणतात. त्यामुळे मला असं वाटतं की आता संत ज्ञानेश्वर महाराजांचा ट्रस्ट आहे, पंढरपूरचा जो आहे ट्रस्ट आहे, आणि वारकरी अनेक जरी असले तरी वारकरी संप्रदायाने सुद्धा आता काही कीर्तनकार जे कीर्तन व्यवस्थित सांगत नाहीत किंवा कीर्तनामध्ये काहीतरी वेगळेच विषय असतात, ज्या कीर्तनाचा काही संबंध नसतो, अशा कीर्तनकारांची लिस्ट जी आहे ती वेगळी करणं गरजेचं आहे. नाहीतर कीर्तनकारांकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो जनतेचा हळूहळू अजून बदलायला लागेल.